प्रश्न एक, या महिन्याची सुरुवात सिंह राशीसाठी करिअरमध्ये कशी होणार? उत्तर, अहो, पहिल्याच आठवड्यात मंगलाची कृपा तुमच्या पाठीशी उभी आहे. नोकरी असो किंवा व्यवसाय, आत्मविश्वासाने पुढे सरकता सरकता जणू जादूची गाडी पकडल्यासारखी प्रगती जाणवेल. पण हो, थोडं सावध राहा, कारण प्रत्येक चढाईसोबत लहान सहान अडथळे येणारच. प्रश्न दोन, व्यवसाय करणाऱ्यांना यंदा काय गोड बातमी आहे का? उत्तर, वा, गुरुची साथ म्हणजे सोन्यावर सुगंध. नवीन व्यवहार, नवीन ग्राहक आणि जुन्या संपर्कातून अचानक लाभ मिळण्याची शक्यता आहे. थोडंसं स्वप्नवत वातावरण, पण पूर्णपणे हक्काने तुमचंच. प्रश्न तीन, आर्थिक स्थिती कशी दिसते? काही गुपित आहे का? उत्तर, हो हो, पैशांची पेटी फारशी रिकामी होणार नाही. समाधानकारक प्रवाह राहील. पण लक्षात ठेवा, नुसते हिशोबच करत बसू नका, पैशातून थोडा आनंदही घ्या. कारण कधी कधी नशीब स्वतःहून हसतंय, फक्त आपण त्याला ओळखलं पाहिजे. प्रश्न चार, प्रेमाच्या रंगमंचावर सिंह राशीचं नाटक कसं रंगणार? उत्तर, हे बघा, शुक्रदेव अगदी गोड भूमिका घेऊन आलेत. जुने गैरसमज मिटून पुन्हा एकदा जवळीक वाढण्याची शक्यता आहे. कदाचित कुणाशी खास भेटही होईल जी तुमचं मन गुपचूप वेड करेल. प्रेमकथेत नवीन पान लिहिलं जाण्याची चाहूल आहे. प्रश्न पाच, आरोग्याच्या बाबतीत काय खबरदारी घ्यावी लागेल? उत्तर, हो, इथे थोडा ट्विस्ट आहे. शरीर ठीक असलं तरी आळस तुमच्या मागे लागणार. झोप वाढेल, गप्पा वाढतील आणि व्यायामाचा नंबर चुकणार. त्यामुळे सावध. दिनचर्या पक्की ठेवा, नाहीतर छोटं छोटं दुर्लक्ष मोठा त्रास देईल. प्रश्न सहा, कठीण आव्हाने दिसतात का, की सर्व काही सोपं होणार? उत्तर, आव्हाने तर आहेतच. दक्षिण नोड थोडं ताप देईल, पण गंमत अशी की या आव्हानांतूनच तुमचं बळ वाढणार आहे. जणू वादळानंतरचा इंद्रधनुष्य, आधी थोडं दडपण, पण शेवटी सगळ्यांच्या नजरेत तुम्हीच हिरो. प्रश्न सात, शिक्षणात प्रगतीची संधी आहे का विद्यार्थ्यांसाठी? उत्तर, नक्कीच. गुरु तुमचं पाठीवरून कौतुकाने थाप देतोय. अभ्यासात नव्या कल्पना सुचतील, स्पर्धेत आत्मविश्वास वाढेल. जरी स्पर्धा कठीण वाटली तरी तुमची मेहनत रंग देईल. महिन्याच्या अखेरीला तुमचं नाव उजळण्याची वेळ येऊ शकते. प्रश्न आठ, कामाच्या ठिकाणी नेमकी काय परिस्थिती असेल? उत्तर, अहो, पहिल्या अर्ध्यात थोडं तणावपूर्ण वातावरण राहील, पण नंतर बुध देवतेच्या मदतीने तुमचं काम चमकू लागेल. जणू सगळ्यांच्या चर्चेचा विषय तुम्हीच, हा बघा किती परफॉर्म करत आहेत, अशा नजरा तुमच्याकडे वळतील. प्रश्न नऊ, संबंधांमध्ये काही मोठा वळण दिसतंय का? उत्तर, हो, दुसऱ्या अर्ध्यात मंगल तुम्हाला पुढचा निर्णय घ्यायला प्रवृत्त करेल. म्हणजे नातं एका पायरीवरून दुसऱ्यावर. एंगेजमेंट, लग्न किंवा कुणाला मनातलं बोलून दाखवणं, काहीतरी गोड आणि स्मरणीय घडण्याची शक्यता आहे.
प्रश्न दहा. महिन्याच्या शेवटी सिंह राशीचं भविष्य कसं दिसतंय? उत्तर. वा, एकदम सिनेमा क्लायमॅक्स सारखं. सुरुवातीला आलेल्या गोंधळानंतर महिन्याच्या अखेरीस आत्मविश्वास, शिक्षणात प्रगती, प्रेमात गोडवा आणि पैशात समाधान सगळं जुळून येईल. फक्त लक्षात ठेवा, निर्णय घाईत घेऊ नका, कारण खरी जादू संयमात दडलेली आहे. Disclaimer: हा राशी भविष्य व्हिडिओ फक्त मनोरंजन आणि माहितीपुरता आहे. यातील भाकीत ही हमखास सत्य ठरण्याची हमी नाही. कृपया याचा विचार फक्त सकारात्मक मार्गदर्शन म्हणूनच करा.